मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील गाजलेल्या मालिकांपैकी एक म्हणजे फुलाला सुगंध मातीचा. दोन वर्षे या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. मात्र आता या मालिकेत झळकलेली लोकप्रिय अभिनेत्री घरोघरी मातीच्या चुली यामध्ये पाहायला मिळणार आहे. फुलाला सुगंध मातीचा मध्ये दिशाच्या भूमिकेत झळकलेली अभिनेत्री भाग्यश्री दळवी घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत दिसणार आहे. या संदर्भात तिने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली. भाग्यश्रीने मेकअप रूममधला व्हिडिओ शेअर करत लिहिलं आहे, निकिता बनून माझा नवीन प्रवास सुरू होत आहे. नवीन मालिका, नवीन टीम, नवीन काम. गणपती बाप्पा मोरया. बघायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली. अभिनेत्रीच्या या पोस्टवर चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. भाग्यश्रीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने याआधी बऱ्याच मालिकांमध्ये काम केलं आहे. खरंच तिचं काय चुकलं, दार उघड बये, भाग्य दिले तू मला अशा बऱ्याच मालिकांमध्ये भाग्यश्रीने विविधांगी भूमिकेत झळकली. मात्र आता प्रेक्षक तिला या मालिकेमध्ये बघण्यासाठी खूपच उत्सुक दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.